धन समाजाचा लढा चालू आहे एस टी आरक्षणासाठी परंतु सरकारला कोणताही कसंही काम फुटत नाही तर आम्ही वागतो का बोलत घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी जगला छत्तीस नंबरला की धनगर समाज हा एस टी मध्ये समावेश करावा परंतु केंद्र सरकार आणि राज्य सरकार एक नकादा फोट दाखवत या धनगर समाजाच एस टी आरक्षणामध्ये समावेश करत नाही हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे आम्हाला एक लागू करू नका हैदराबाद यासिएस लागू करू नका फक्त घटना लागू करा संविधान लागू करा हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे ही घटनाबद्दल मला लागू करा अशी आमची मागणी आहे परंतु सरकार हा लढा आणि बैग्याचं सोन घेऊन पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे गेल्या अनेक वर्षापासून हा लढा चालू आहे परंतु प्रशासन म्हणा किंवा सरकार म्हणा मला असं लक्ष देत नाही लक्षात घेत नाही गेल्या दहा बारा दिवसापासून आमचे दीपक खोप भराय आम्हाला उपासना उपस्थित आहे आम्हाला वाटलं आता बोलासाहेब प्रश्नात उपासणार तर कमीत कमी या सरकारला ठाम फुटेल त्यांची प्रकल्प अत्यंत नाजूक आहे त्यामुळे आज जिल्हा दरगर समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन चालू आहे माझी प्रशासनाला कडकरीची विनंती आहे आंदोलनाची दखल आणि घट राज्य सरकार पर्यंत पाठवावी ही आमची नम्र विनंती आहे मायबाप सरकार दखल घ्या जी हीच आमची मागणी आहे बोलाडे साहेब सुद्धा उपासणारा आमरण उपासणारा बसलेले आहेत त्यांची प्रॉपर्टी नाजूक आहे जर उद्या जा काही बरोव्यात झालं तर ह्या सरकारवर तमाम जंगल समाजाचा रोष राहणार जेवढं लक्षात घ्या जेवढं दोन वीस थांबतो